नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूरमधील SK martial art fitness academy Kolhapur या संस्थेमधून भारत टीममधून कोल्हापूरचा विद्यार्थी चिरंजीव साईराज मंदारमुळे याने श्रीलंका कोलंबो इथं दिनांक 3 जुलै 2025 ते 6 जुलै 2025 या दरम्यान भरवण्यात आलेल्या साऊथ एशियन कराटे फेडरेशन यांच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये यश संपादन केलेले आहे. या स्पर्धेमध्ये एकूण सहा देशांचा सहभाग होता. भारत, भूतान, नेपाळ, श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश या देशातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये चिरंजीव साईराज मंदारमुळे याने वय वर्ष 10 वर्षाखालील व 35 किलोग्रॅम या गटामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेत कुमित्ते म्हणजेच फाईट या प्रकारामध्ये सुवर्णपदक, गोल्ड मेडल मिळवून कोल्हापूर जिल्ह्याचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजवले आहे. साईराजच्या या यशाबद्दल आमच्या संस्थेतील सर्व पालक तसेच समाजातील विविध क्षेत्रामधील नागरिकांकडून त्याच्या यशाचे मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे. चिरंजीव साईराजमुळे याला SK martial art fitness academy Kolhapur मुख्य प्रशिक्षक अमोल क्षीरसागर, संस्था अध्यक्ष व नॅशनल कोच संतोष क्षीरसागर, प्रशिक्षक पवन पाटील, प्रशिक्षिका कुमारी दिव्या पवार यांचे मार्गदर्शन व प्रशिक्षण लाभले. तसेच कराटे असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे सेक्रेटरी सेन्साई संदीप गाडे व कोल्हापूरचे कराटे असोसिएशनचे अध्यक्ष कपिल केसरकर, अध्यक्ष कपिल केसरकर यांचे मार्गदर्शन लाभले.